वर्गणी मागायला ज्यावेळेस तुम्ही जाता त्यावेळेस तुमच्या तुम्हाला कशा पद्धतीचा प्रतिसाद हा नागरिकांकडून येत असतो?
ऍक्च्युली गणेशोत्सव हा जो आहे हा लोकवर्गणीतूनच साजरा केला जातो. अकरा रुपये वर्गणीसाठीही मंडळाचा कार्यकर्ता हा अकरा वेळाही त्यांच्याकडे जातो आणि दरवेळेस त्यांचं एकच उत्तर ये, तू उद्या ये किंवा तू नंतर ये. तोच कार्यकर्ता जो मंडळाचा सच्चा असतो तो मनाला वाईट वाटून घेत नाही, पण तो पुन्हा परत तिथे जातो आणि म्हणतो की काका तुमची वर्गणी राहिली, वर्गणी देता का? अशा या लोकसहभागातून हा गणेशोत्सव हा साजरा होत जातो.
तुमच्या मनात नेमकं काय आहे की आता गणेशोत्सव आलाय तर तुमच्या एका कार्यकर्त्याच्या मनात कशी असते गणेशोत्सव?
खरं सांगायचं तर आम्ही वर्षभर गणेशोत्सवाची वाट बघत असतो, कारण का आता प्रत्येक सण हे सामाजिक न राहता वैयक्तिक सण होत गेलेत. तुम्ही बघा, दिवाळी या वैयक्तिक सण होत गेला प्रत्येक सण, पण गणेशोत्सव हा इतका सार्वजनिक गणेशोत्सव झालाय की यामुळे सगळेजण एकत्र येतात.
पुण्यामध्ये गणेशोत्सवाची चाहूल लागलेली आहे आणि सर्वच सार्वजनिक गणेश उत्सव मंडळातील कार्यकर्ते आता कामाला लागलेले आहे. खरं तर गणेश उत्सवाला अगदी दोन महिने शिल्लक असतानाच हे सर्व गणेश मंडळाचे कार्यकर्ते अगदी उत्साहाने गणेश मंडळाच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी होतात आणि लोकवर्गणीपासून ते मंडळाच्या प्रत्येक कामांमध्ये हे सगळे आपले कार्यकर्ते जे आहेत ते झोकून काम करत असतात. अशाच सर्व गणेश मंडळातील पुण्यातल्या सार्वजनिक गणेशोत्सवात ज्यांचा अगदी मोलाचा वाटा असतात अशा प्रत्येक गणेशोत्सवाचा हा सण असतो आणि याच उत्सवांच्या उत्सवाचे जे प्रमुख असतात ते म्हणजे कार्यकर्ता आणि याच कार्यकर्त्यांशी आज आपण संवाद साधणार आहोत. अगदी त्यांच्या मनातला गणेशोत्सव नेमका कसा असतो या सगळ्या गोष्टी आपण या कार्यकर्त्यांकडनं जाणून घेणार आहोत. दादा, मला सांगा, गणेशोत्सव आपला लोकवर्गणीतून खरं तर हा पार पडत असतो. वर्गणी मागायला ज्यावेळेस तुम्ही जाता त्यावेळेस तुमच्या तुम्हाला कशा पद्धतीचा प्रतिसाद हा नागरिकांकडून येत असतो?
ऍक्च्युली गणेशोत्सव हा जो आहे हा लोकवर्गणीतूनच साजरा केला जातो. जसं की तुम्ही म्हणता ज्याप्रमाणे म्हटलंय की लोकवर्गणीतून साजरा होत असताना आम्हाला कार्यकर्त्यांना खूप वेगवेगळे अनुभव येतात. आता जसं की माझ्या आठवणीतला एखादा जर एक प्रसंग सांगायचा झाला तर अकरा रुपये वर्गणीसाठीही मंडळाचा कार्यकर्ता हा अकरा वेळाही त्यांच्याकडे जातो आणि दरवेळेस त्यांचं एकच उत्तर ये, तू उद्या ये किंवा तू नंतर ये, आत्ता घरी नाही आहेत, उद्या देतो, नंतर देतो. तोच कार्यकर्ता जो मंडळाचा सच्चा असतो तो मनाला वाईट वाटून घेत नाही, पण तो पुन्हा परत तिथे जातो आणि म्हणतो की काका तुमची वर्गणी राहिली, वर्गणी देता का? अशा या लोकसहभागातून हा गणेशोत्सव हा साजरा होत जातो.
तुमच्या मनात नेमकं काय आहे की आता गणेशोत्सव आलाय तर तुमच्या एका कार्यकर्त्याच्या मनात कशी असते गणेशोत्सव?
खरं सांगायचं तर आम्ही वर्षभर गणेशोत्सवाची वाट बघत असतो, कारण का आता प्रत्येक सण हे सामाजिक न राहता वैयक्तिक सण होत गेलेत. तुम्ही बघा, दिवाळी या वैयक्तिक सण होत गेला प्रत्येक सण, पण गणेशोत्सव हा इतका सार्वजनिक गणेशोत्सव झालाय की ह्यामुळे सगळेजण एकत्र येतात. दोन अडीच महिने तीन महिने आम्ही तयारीसाठी करत असतो. आमचं जे शेड्यूल असतं कामाचं किंवा व्यवसायाचं ते बघून गणेशोत्सव किंवा मंडळासाठी आपण कसा वेळ देऊ शकतो याच्यामध्ये तो सगळ्या याच्यामध्ये त्या मॅनेजमेंटमध्ये असतो. मग या, या गणेशोत्सवातून आम्ही मॅनेजमेंट कशी करावी, विविध लोकांशी कसं बोलावं, विविध लोकांशी कसा कॉन्टॅक्ट करून, अ, कसं हे करून, एक प्रकारे आपण म्हणतो ना, एक जीवनाचं स्किल पण आपण ह्यामधून शिकत असतो, एक मॅनेजमेंट स्किल म्हणा. तसं जर उदाहरणं द्यायची झाली तर बरीच उदाहरणं तुम्हाला देता येईल. आत्ता जर तुम्हाला लेटेस्ट उदाहरण द्यायचं झालं तर गणेशोत्सव मंडळाचा कार्यकर्ता हा कसब्याचा लोकप्रिय आमदार होतो आणि गणेशोत्सव मंडळाचाच एक कार्यकर्ता हा pune शहराचा लोकप्रिय खासदार होऊन केंद्रीय मंत्री बनतो. ही गणेशोत्सवाची ताकद आहे आणि यातूनच कार्यकर्ते घडत असतात.
नक्की तुमच्या माध्यमातून तर एक कार्यकर्ता कसा असतो, कसा घडतो हे कळालं. मात्र ज्यावेळेस एक कार्यकर्ता गणेश मंडळाचा वर्गणी मागायला जातो आणि त्याच्या तोंडावरती जेव्हा दार बंद होतं त्यावेळेस काय मनात येतं?
त्यावेळेस मनात तर असा राग खूप येतो, पण एक कसं असतं की जे आपलं मंडळाचं नाव आहे, रेप्युटेशन आहे, त्यासाठी काही धक्का लागत नाही. त्यामुळे आम्ही नाही का एक किस्सा घडलेला होता इथं आमच्यासोबत. आम्ही म्हणलं जाऊ द्या, की लेडीज होते ते म्हणून काही जास्ती बोललो नाही. त्यामुळे म्हणलं जाऊ द्या यांच्याशी नंतर मोठे कोणतरी बोलून घेत, तेव्हा म्हणजे आम्ही छोटे होतो. पण ते एक मनात होतं की नाही का आपल्या मंडळाचा आज वेगळं स्टेटस आहे वगैरे, त्या हिशोबाने मग आम्ही सगळं शांततेत घेऊन हे केलेलं तेव्हा.
नक्की. दादा, मला सांगा, गणेशोत्सवाचे गेल्या गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही गणेशोत्सवामध्ये काम करता, गणेशोत्सवाचा कार्यकर्ता म्हणून तुम्ही वावरता, असं असताना गणेशोत्सवाचं स्वरूप बदलताना पाहिलंय. कसं होतं आधीचं गणेशोत्सव आणि आताचं गणेशोत्सव कसं असतं?
गणेशोत्सवाचं स्वरूप दिवसेंदिवस खूप बदलत गेलं. खरं तर पूर्वीच्या काळी जी लोकवर्गणी होती त्याच्यामध्ये उत्सव पूर्णपणे साजरा होत होता, परंतु हळूहळू त्याचं स्वरूप बदलत गेलं, थोडा त्याच्यामध्ये झगमगाट आला आणि त्याच्यानंतर जो खर्च होता तो त्याच्यासाठी पैसे कमी पडू लागले. पैसे कमी पडू लागले. शिवाय हा जो आपला पेठांमधला भाग आहे इथला जुना जो राहणारे लोक होते त्यातले आता खरं तर पन्नास टक्के लोकच इथं राहतात, बाकी सगळे नवीन आलेले असतात. नवीन आलेले लोक पटकन मंडळाशी एकरूप होत नाहीत, ज्यांचा इथला जन्म होता, परंतु ते असे कार्यकर्ते जे आज कुठेही राहायला गेले तरी गणेशोत्सवाच्या वेळी एक महिना आधीपासून इथं येतात. रोज संध्याकाळी त्यांची कामं उरकली की ती सगळी मंडळी इथं हजर असतात, ते सगळे आपल्या आपल्या कामासाठी पूर्ण वेळ देतात. परंतु आता जो गणेशोत्सव पुढच्या टप्प्यावर गेलाय, परंतु एक गोष्ट काय घडली की दहा नंतर जेव्हा बंद झाले देखावे तेव्हापासून शिवाजी रोडच्या अलीकडची जी मंडळ आहे या बाजूला लोकांचं येणं खूप कमी झालं. वास्तविक काही वेळेला पोलिसांनी तिकडून येणं पण बंद केलेलं आहे. आणि जर इकडं पब्लिक येत नसेल तर आपण देखावा करून काय उपयोग, अशी काही लोकांची भावना व्हायला लागली. म्हणून ते देखावे या भागातले कमी होऊ लागले. परंतु त्याला आमचं मंडळ हे त्या बाबतीत कधीही मागं हटलं नाही. तितक्याच दिमाखाने जे शंभर वर्षापूर्वी होतं त्याच्यापेक्षा आज दरवर्षी चांगलं करण्याचा प्रयत्न चालू असतो.
नक्कीच. तर काय सांगाल, गणेश उत्सवाचा मंडळाचा कार्यकर्ता हा या गणेश मंडळाच्या कामांमधून नेमकं असं काय शिकतो की त्याला आता ते दादांनी त्याचं उदाहरण देऊन सांगितलं की हाच गणेश हा मॅनेजमेंट शिकतो, आणखी काय शिकतो?
बरोबर, मायक्रो मॅनेज मायक्रो मॅनेजमेंट शिकतो, त्यात सहनशीलता येते, सगळ्यांना बरोबर घेऊन जायची त्याला बुद्धी देतो देव. मला तरी असं वाटतं की आता हळूहळू महिलांचा पण सहभाग खूप वाढत चाललेला आहे, तो अजून वाढावा, त्याने शिस्त येते. तर पहिली गोष्ट काय होतं, महिला ज्या वेळेला सहभागी होतात तर आपोआपच शिस्त येते, कारण प्रत्येकाला माहिती असतं आपल्या घरातली महिला सुद्धा यात सहभागी आहे. यात बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे आता प्रत्येकाला वेगळा अनुभव असतो, दरवर्षीचा ज्या वर्षभर आपण आतुरतेने त्याची वाट बघत असतो. आणि लोकांना अजून एक, मुलांना आता यंग पिढीला एक समजलं पाहिजे की गणेश उत्सव का धांगडधिंगा नाही, हा विघ्नहर्ता जो येतो आपले विघ्न घेऊन जातो जाताना, हा फार मोठा अर्थव्यवस्थेचा भाग आहे आपला. त्याची रचनाच अशी आहे की फार हारवाला, फुलवाला, लाईटवाला, मांडववाला, मिठाईवाला, अगदी बैलगाडीवाले सुद्धा, श्रमजीवी, सगळ्यांना यातून कमीत कमी सहा महिन्याचा रोजगार मिळतो. ह्या लोकांनी ही भावना कार्यकर्त्यांनी स्वतः समजली पाहिजे आणि लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. मग जे कधी सहभागी होत नाहीत गणेश मंडळात आणि नावं ठेवतात फक्त, त्यांच्यापर्यंत ह्या भावना पोहोचवणं या गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांचं काम आहे. आम्ही खूप प्रयत्न केला, पण तुमच्या माध्यमातून त्या पोहोचाव्यात अशी आमची इच्छा आहे.
नक्कीच. गणेश उत्सवाचा कार्यकर्ता म्हटल्यावरती तो अगदी गणेश मंडळाच्या प्रत्येक कामांमध्ये अगदी झोकून काम करतो. अनेक त्याला अडचणी येतात, तो तरी देखील त्याला सामोरे जातो. मात्र असं असताना काही काही वेळेस अशा कार्यकर्त्यांवरती कायदेशीर कारवाई देखील झालेली मधल्या काही काळामध्ये pune शहरांनी पाहिलेले आहे. अगदी अकरा रुपये वर्गणीसाठी सुद्धा खंडणीचा गुन्हा जर दाखल झालेला कार्यकर्ते pune शहरात आहेत. अशा वेळेस मनात नेमकं काय येतं, आपल्या या समाजाला कार्यकर्त्याची किंमत नाहीये का, अशी भावना कधी आली आहे का?
अ, नक्कीच कायदे खूपच दिवसेंदिवस कडक, दरवर्षी काही ना काही त्यामध्ये ऍडिशन होत चालले, त्यामुळे कार्यकर्ता पदाधिकारी होण्यासाठी स- शक्यतो नाकारतो. तर ते कुठेतरी प्रत्येक कार्यकर्त्यांच्या मनामध्ये खंत आहे. आतापर्यंत जी पिढी करतीये, पण ह्याच्या पुढची यंग पिढीला कन्व्हिन्स करणं की बाबा तुम्ही या मंडळामध्ये पदाधिकारी व्हा, हे सांगणं जरा आणि त्यांना पटवून देणं किंवा त्यांच्या घरच्यांनाही पटवून देणं थोडं कठीणच होत चाललंय त्यामुळे.
सध्या काय वातावरण आहे गणेशोत्सवाच्या कार्यकर्त्यांमध्ये? कारण की कसं असतं, दहावी बारावीचे जे काही विद्यार्थी असतात ते फार आकर्षित असतात मंडळामध्ये सहभाग होण्यासाठी, मात्र परीक्षा असते, मात्र त्यांना होता येत नाही सहभागी. तुम्ही सुद्धा त्यातून गेलेला आहात. अशा वेळेस तुमचा एक काय आठवणीतला किस्सा आहे का? कधी घरचे नको म्हटलेत का? काय त्या मंडळामध्ये काय जातो तिकडे?
अं, नाही, असं कधी झालं नाही की काय त्या मंडळामध्ये, कारण की आमचे वडील प्रत्येकाचे पेठेतले सगळ्यांचे वडील काय आजोबांपासून कार्यकर्तेच होते, त्यामुळे असं कुठली पिढी पेठेत तरी सापडणार नाही की त्या मंडळामध्ये जाऊ नको म्हणणारी. फक्त प्रत्येक मंडळाच्या अध्यक्षांनी पण काळजी घेण्याची गरज आहे की आपण कुठल्या दिशेने मंडळ नेतोय आणि कुठल्या दिशेने आपण ते कार्यकर्त्याच्या सोबत घेतोय, त्यांना कुठल्या दिशेने आपण नेणार आहोत, ते पण फार महत्वाचं आहे.
आपल्यासोबत काही ज्येष्ठ कार्यकर्ते देखील आहेत. सर, मला असं विचारायचं आहे की खरं तर गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांमध्ये अगदी मंडळ जर जुनं असेल तर त्याच्यामध्ये ज्येष्ठ कार्यकर्ते देखील, तुमच्यासारखे कार्यकर्ते देखील असतात आणि दादांसारखे तरुण कार्यकर्ते देखील असतात. खरं तर तुमच्यामध्ये वयाचं फार मोठं अंतर असतं, जनरेशन गॅप आपण त्याला म्हणतो. अशामध्ये कधी या कार्यकर्त्यांमध्ये आपसात मतभेद होत नाहीत का असं वाटतं?
नाही, मतभेद होणं हे स्वाभाविक आहे. मतभेद झाल्याशिवाय प्रगती पण होणार नाही. तर बाकी ज्या गोष्टी आहेत त्या मी नवीन पिढीला आम्ही सगळं समजावून सांगतो. तेव्हा आमच्या आधीच्या पिढीने आम्हाला जे काही सोपस्कार शिकवले ते आम्ही त्यांना पुढे द्यायचा प्रयत्न करतो. आणि गणेशोत्सव कार्यकर्ता हा बारा माही तो काम करणारा माणूस आहे. साधारणतः आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की कोविडमध्ये कोणीही आले नव्हते पुढे सरसावून, की जे आजारपण एवढं मोठं महाभयंकर असं हे आलं होतं कोविडचं संकट, त्यावेळेला गणेशोत्सव कार्यकर्ताच सगळ्या त्या मदतीला धावून आलेला होता. प्रत्येक कोणाला बेड मिळत नाही, कोणाला रेमडेसिवीर मिळत नाही, कोणाला ऑक्सिजन मिळत नाही, कोणाला सॅनिटाईज पाहिजे, मास्क पाहिजे, पी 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 किट पाहिजे, या सगळ्या गोष्टी मिळवून देण्याकरता गणेशोत्सव कार्यकर्ताच धावत होता आणि ग्राउंडवर येत होता. आणि प्रत्येकाला म्हणजे अन्नधान्यापासून पुरवठा या सगळ्या गोष्टीसाठी कार्यकर्ता धावून येत होता.
नाही, अगदी बरोबर आहे. पण मला कसं विचारायचं आहे की काय होतं की गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांमध्ये मतभेद होतात, त्यामुळे एकाचे दोन होतात आणि दोनाचे चार होतात, असे मंडळ तयार होतात. त्यामुळेच Pune शहरामध्ये मंडळाची संख्या वाढली असं मला तरी वाटतं. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं?
नाही, तसं नाही वाटत मला फारसं. मतभेद हे असू शकतात, पण त्याच्यामुळे काही विभागण्या वगैरे होत नाही. अनेक वर्ष आता आमचं एकशे सहा वर्ष झाले मंडळाला, कधी आमच्यामध्ये फूट पडलेली नाही आणि असं होणं शक्यच नाही आहे, कारण हे पारंपरिक पासून चालत आलेलं आहे. त्यामुळे आमचं वर्षभर आम्ही विधायक कामं करत असतो. आम्हाला नुसतं वर्गणीदार वर्गणीपुरता नसतो, त्याच्या कुठल्याही संकटाला मंडळ पहिलं धावून जातं. सगळ्यात पहिला तो कार्यकर्ता त्यांचा असतो. जसं आपण म्हणतो एखाद्या संकटकाळी कोण येतो, तो शेजारचा पहिला येतो, पाहुणानंतर येतो. तसं इथं काही घडलं तर सगळ्यात पहिलं मंडळाचा कार्यकर्ता जातो. भले ते शॉर्ट सर्किट झाली असेल, आग लागली असेल किंवा आणखी काही गोष्टी झाली की नैसर्गिक आपत्ती आली, काय झालं तर सगळ्यात पहिलं मंडळाचा कार्यकर्ता धावायला जातो.
त्याच प्रश्नाकडे खरं तर तुमच्याकडे येणार आहे.
मंडळामध्ये किंवा मंडळालगत असलेल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये काहीही झालं, दादांनी सांगितलं आपत्ती व्यवस्था म्हणजे आपत्ती येऊ दे कुठली, नैसर्गिक असू दे, मानवी असू दे, तिथे सगळ्यात पहिल्यांदा हाकेला धावून जाणारा हा गणेश मंडळाचाच कार्यकर्ता असतो. ज्या जो समाज या चौकातल्या पोरा चौकात बसणाऱ्या पोरांना नावं ठेवतो तोच पोरगा त्यांच्या वाईट वेळेत उभा असतो. असा कार्यकर्ता अनेकदा लोकांनी पाहिलेला आहे, तरी सुद्धा या समाजाला त्या कार्यकर्त्याची किंमत नाहीये. आजचा गणेशोत्सवाचा कार्यकर्ता कुठं ठेवलाय असं काय वाटतं?
निश्चितच संवेदनशील असणारा जो कार्यकर्ता आहे तो गणेश मंडळाचा कार्यकर्ता आहे. Pune शहरातच नाही तर महाराष्ट्रात घ्या तुम्ही, देश पातळीवरती ह्या गणेश उत्सवाच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी हे आपलं नाव केलेलं आहे. अगदी व्यापारी व्यापारापासून शिक्षणापर्यंत अशा सगळ्या ठिकाणी हा कार्यकर्ता पोहोचलेला आहे. हा कार्यकर्ता यापूर्वी अनेक ठिकाणी असं झालं होतं की बाबा हा गणेश उत्सवाचा कार्यकर्ता आहे, मंडळातला कार्यकर्ता आहे, हा असंच करतो तो तसंच करतो. पण जेव्हा तीच लोक कधी अडचणीत आली तर हाच कार्यकर्ता पहिला धावून गेलेला आहे. त्यानंतर त्या लोकांचे डोळे उघडलेले आहेत. आणि आता जे आता तुमच्या माध्यमातून मला प्रसार माध्यमांनी पण सुद्धा गणेश मंडळाची दुसरी बाजू दाखवली होती. आमच्या वर्षभर पाठी आम्ही जे कार्यक्रम करतो, ज्या सामाजिक उपक्रम करतो, हे आपल्यासारखी प्रसार माध्यमं ही लोकांसमोर घेऊन जातं. त्यामुळे लोकांचा आता जो गैरसमज होता की गणेशोत्सव मंडळाचा कार्यकर्ता हा फक्त उपद्रव करू शकतो, पण तसं नाही. तुम्ही मंडळात या मंडळात सामील व्हा. मंडळ कशा पद्धतीने चालतं, मंडळामध्ये जे ज्येष्ठ लोक आहेत ते ते सुद्धा मार्गदर्शन करत असत. जो नवीन कार्यकर्ता आहे त्याच्या काही कन्सेप्ट असेल त्याचं सुद्धा स्वागत केलं जातं. हा नवीन जुन्याचा जो मिलाप आहे हा त्यापासून हे गणेशोत्सव मंडळ चालत असतं आणि त्यातनं नवीन नवीन कल्पना, आयडिया ह्या येथून सामाजिक कार्य घडत असतं. नक्कीच.
तर मंडळी, आपण पुण्याच्या मध्यवर्ती भागांमध्ये असलेल्या सगळ्या गणेश मंडळांच्या मनामध्ये गणेशोत्सव कसा असावा हे जाणून घेतलं. या सगळ्यांच्या मनामध्ये गणरायाप्रती असलेली आपली भावना, आपली श्रद्धा ही आपल्याला पाहायला मिळाली. आणि एकंदरीतच आता येणाऱ्या गणेश उत्सवामध्ये या सगळ्या कार्यकर्त्यांनी जे काही गेल्या महिनाभरांपासून या मंडळासाठी, मंडळातल्या प्रत्येक कामासाठी जे श्रम घेतलेले आहे त्याचं कुठेतरी कौतुक करण्याचं आपल्याला पुढे संधी आहे. गणेश उत्सवाच्या काळात या सर्व गणेश मंडळांना भेटी देऊन या ठिकाणी त्यांनी सादर केलेले देखावे असतील, त्यांनी सादर केलेले उपक्रम असतील, यांना दाद देणं ही आपली तेवढीच जबाबदारी ठरते. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.